T twenty world कपमध्ये सध्या असा काही थरार पाहायला मिळतोय ज्याची कल्पना कधीच कोणी केली नसावी. क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे असं म्हणतात आणि हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीसमध्ये ग्रुप फेरीत एकूण चाळीस सामने होणार होते. पस्तीसव्या सामन्यानंतर Super 8 फेरीत पोहोचणाऱ्या सर्व आठ संघांचा निर्णय झालाय. भारत, न्यूझीलंड, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका, वेस्ट इंडिज, पाकिस्तान आणि श्रीलंका यांनी पुढील फेरीत आपले स्थान निश्चित केलं आहे. Super 8 फेरीची सुरुवात एकवीस फेब्रुवारीपासून होणार आहे. बलाढ्य ऑस्ट्रेलियाला धूळ चारत झिम्बाब्वेने थेट सुपर एटमध्ये धडक मारली आहे. एका बाजूला नवख्या संघाचा जल्लोष आणि दुसऱ्या बाजूला दिग्गजांची घरवापसी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या स्पर्धेत आतापर्यंत नक्की काय घडलंय, कोणत्या संघांनी सर्वांना धक्का दिलाय आणि कोणत्या संघांना आता मोठे बदल करण्याची गरज आहे. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. या स्पर्धेतील सर्वात मोठा अपसेट म्हणजे झिम्बाब्वेचा ऑस्ट्रेलियावरील विजय. ऑस्ट्रेलियासारख्या पाच वेळा चॅम्पियन राहिलेल्या संघाला पहिल्या फेरीतच स्पर्धेबाहेर जावं लागलंय. ऑस्ट्रेलियाची फलंदाजी या स्पर्धेत पूर्णपणे कोलमडलेली दिसली. अनुभवी खेळाडू दबावाखाली खेळताना दिसले नाहीत. झिम्बाब्वेने दाखवून दिलंय की जर तुमच्याकडे जिद्द असेल तर तुम्ही कोणत्याही मोठ्या संघाला हरवू शकता. त्यांच्या गोलंदाजीने अचूक टप्प्यावर मारा केला आणि फिल्डिंगमध्ये एकही संधी सोडली नाही. यामुळेच आज क्रिकेट विश्वात झिम्बाब्वेचं कौतुक होतंय. आता नजर टाकूया इतर प्रमुख संघाच्या कामगिरीवर. टीम इंडियाने आतापर्यंत सातत्यपूर्ण कामगिरी केली आहे. विशेषतः जसप्रीत बुमराची गोलंदाजी आणि फलंदाजीमध्ये मधल्या फाळीने केलेली साथ भारतीयासाठी जमेची बाजू ठरली. पाकिस्तानचा प्रभाव थोडा चढ उताराचा राहिला आहे. काही जवळच्या सामन्यामुळे त्यांच्यावर दडपण वाढलं होतं, पण त्यांनी आपला सुपर एटचा मार्ग मोकळा करण्याचा प्रयत्न केला. गतविजेता इंग्लंड संघ यंदा तितकासा प्रभावी वाटत नाही, तर दुसरीकडे दक्षिण आफ्रिकेने आपल्या चोकर्स या शिक्क्याला पुसून काढण्यासाठी चांगली सुरुवात केली. स्पर्धा आता निर्णायक टप्प्यावर आली आहे. आता पाहूयात प्रत्येक संघाला विश्वचषक जिंकण्यासाठी काय करावे लागेल. इथून पुढे एकही चूक प्रत्येक संघाला महागात पडू शकते. अनेक संघांना पॉवर प्लेमध्ये जास्त धावा काढण्यावर लक्ष द्यावं लागेल. खेळपट्ट्या संद होत असल्याने सुरुवातीच्या धावा खूप महत्त्वाच्या आहेत. मधल्या ओव्हर्समध्ये विकेट घेण्यासाठी स्पिनरचा प्रभावी वापर करणं गरजेचं आहे. शेवटच्या चार ओव्हरमध्ये धावा रोखणं आणि विकेट घेणं हीच विजयाची किल्ली ठरेल. विशेषतः इंग्लंड आणि पाकिस्तानला त्यांच्या डेथ ओव्हर्सच्या गोलंदाजीवर काम करावं लागणार आहे. आता सुपर एटमध्ये दोन गट पडतील. झिम्बाब्वेसारखा संघ आल्यामुळे आता प्रत्येक मॅच do or die असणार आहे. भारत आणि पाकिस्तान एकाच गटात राहिल्यास पुन्हा एकदा हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळेल. पण झिम्बाब्वेचा हा विजय केवळ नशिबाचा भाग होता की त्यांच्या मेहनतीचे फळ? आणि यंदाच्या T twenty world cup कोण जिंकणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.